मुंबई येथे सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय विधिमंडळात अधिवेशनात सत्तावीस फेब्रुवारीला माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur चांगल्याच संतापल्या. ठाकूर यांनी अमरावती जिल्ह्यातील अवैध वाळू तस्करी पाढा वाचून सदनात आपला संताप व्यक्त केला. अमरावती जिल्ह्यातील वाळू तस्करीची टोळी बनली आहे. महसूल विभागाचे दुर्लक्ष होत आहे. एकीकडे घरकुल लाभार्थ्यांना घरकुलासाठी वाळू मिळत नाही. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना रेती पुरवण्याचे आदेश द्या अशी मागणी सुद्धा करण्यात आली. मेळघाटातील आदिवासी मजुरांना अद्यापही रोजगार हमीची मजुरी मिळाली नाही. जर त्यांची होडी अंधारात गेली तर सरकारच जबाबदार असणार असे वक्तव्य सुद्धा करण्यात आले.
अध्यक्ष महोदय, सर्वात पहिले महसूल विभागावर बोलते. या ठिकाणी नवीन वाळू धोरण जे झालं त्याच्यामध्ये फार जास्त मिसमॅनेजमेंट आहे आणि त्या मिसमॅनेजमेंटमुळे वाळूचा काळाबाजार करणाऱ्यांची टोळी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि ती त्यांचा महाराष्ट्रासोबत लिंक त्यांचा मध्य प्रदेशसोबत आहे. काय आहे हे मला माहिती नाही, पण काहीतरी फार मोठा गोंधळ या ठिकाणी दिसतो आहे, ज्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाळूचं स्मगलिंग होतं आणि घरकुल बांधण्यासाठी देखील वाळू उपलब्ध होत नाही. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी महसूल विभागावर बोलत असताना माझी तुम्हाला विनंती आहे की कृपा करून सर्व कलेक्टरांना हे आदेश देण्यात यावे की घरकुलांसाठी वाळू घेऊ द्या, नाहीतर आता उन्हाळ्याचा पिरियड आहे, उन्हाळ्यामध्ये जर घरकुलं झाली तर होतील, नाहीतर होणार नाही. अध्यक्ष महोदय, रोजगार हमी बाब क्रमांक एकतीस पृष्ठ क्रमांक एकवीस. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अतिवृष्टी, वादळ, वारा या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला झाल्या त्यावेळेला मागचे पैसे, नुकसानाची भरपाई अजूनपर्यंत आलेली नाही आहे. अध्यक्ष महोदय, ही भरपाई कधी येणार आणि ताबडतोब आली पाहिजे अशी आमची विनंती आहे. सन एकोणीसशे एकोणवीस, वीस, बावीस, तेवीस या वित्त कालावधीमध्ये गारपीट, बाधित अवकाळी पाऊस इत्यादी कारणामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं आणि त्याकरिता त्वरित रक्कम चारशे पन्नास पॉईंट सेव्हन्टीन कोटी निधी अजूनपर्यंत आलेला नाही, तो लवकरात लवकर देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, माझी अशी विनंती आपल्याला आहे. रोजगार हमी योजनेबद्दल बघितलं तर आमच्या भागामध्ये मेळघाट आहे. मेळघाटमध्ये रोजगार हमीची कामं मोठ्या प्रमाणात चालतात. रोजगार हमीमध्ये काम करणारा माणूस काय समृद्ध असतो, आर्थिक अशातला भाग नाही आहे, पण त्यांचे पैसे दिलेले नाही आहेत. तीन तीन चार चार महिन्यांचे पैसे मेळघाटातले आणि प्लॅटोवर काम करणारे, नेरपिंगळीसारख्या गावामध्ये देखील काम करणारे, मेळघाटमध्ये जी मजूर आहेत, जी आदिवासी मंडळी आहे, के वाय सी ची बँक मजुरांचे केवायसी बँक ते मंजूर करत नाही. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये याच्यामध्ये बिलकुल सुधारणा झाली पाहिजे. आदिवासींची जोळ होळी जर अंधारात गेली तर याला जबाबदार सरकार राहील. मेळघाटकडे लक्ष देण्याची गरज आहे. जसं मी एम आर यू जी एसचं बोलते आहे तसं मेळघाटमध्ये पाणी पुरवठ्याचं देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथं बिकट परिस्थिती आहे, त्या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, राजकारणासाठी राजकारण होतंय, पुरवठा मागण्या मांडताना आम्ही या ठिकाणी हे सगळं बोलतोय, पण पाणी टंचाईचा विषय अतिशय बिकट आहे. जलजीवन मिशनमध्ये या ठिकाणी आमचे बंधू इथे मंत्री महोदय बसलेले आहेत. जलजीवन मिशनमध्ये कामं मंजूर झाली पण ते पाईपलाईनचं काय भानगड आहे, पाईपलाईन आल्या नाही. आमच्या तिथे विसरोळी धरणावरचं जे पाईपलाईन आहे रिट्रोफिकेशनसाठी बाराशे कोटी रुपये मंजूर आहे, सगळं झालेलं आहे, पण पाईपलाईनच तिथं टाकल्या जात नाहीये. अध्यक्ष महोदय, पाईपलाईन त्या ठिकाणी ताबडतोबीनं टाकल्या गेली पाहिजे. आणि काय सेंट्रलाइज एजन्सीमध्ये काय घोळ आहे कुणास ठाऊक, कोण काय भानगड आहे, कोणचे पाईप, आम्हाला असं कळलेलं आहे की ते प्लास्टिकचे पाईप वापरणार आहे, काहीतरी सेंट्रलाइज केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी मोठ्या, मग ते पाईपलाईन झाल्या पाहिजे ना. जर तुम्ही नाही म्हणतायत तर त्या पाईपलाईन जोडल्या गेल्या पाहिजे. आज उन्हाळ्यामध्ये बिकट परिस्थिती आहे, अख्खा भातकुली तालुका आणि अख्खा आमचं मेळघाट त्या ठिकाणी वनवन करताय पाण्यासाठी. तुमच्याकडे मी दादा दोन चार वेळेला आली, तिवसा नगर पंचायतची पाणी पुरवठा योजना, त्याची त्याची फाईल सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागच्या एक महिन्यापासून पडलेली आहे. आज जर कामं नाही झाले तर उद्या पावसाळा आल्यानंतर आज कामांची गरज आहे, ती फाईल ताबडतोब मुख्यमंत्री सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सही करावी आणि त्या ठिकाणी त्या त्या नगरपंचायतला, त्या त्या गावांना, त्या त्या जलजीवन मिशनची जी काही कामं आहेत ते लवकरात लवकर ताबडतोब देणे करावे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, कृषी विभागाबद्दल त्या ठिकाणी बोलायचं झालं तर जुलै महिन्यामधली नुकसान भरपाई, पीक विम्याचे पैसे आणि पीक विम्याचे जे सेंट्रलाइज एजन्सीज आहेत त्याचा तर घोळ काय थांबायलाच नाव घेत नाही आहेत. किती पैसे म्हणजे बाधित झालेले एक लाख पस्तीस हजार सहाशेच्या वर एक लाख पस्तीस हजार सहाशे शेतकऱ्यांच्या पीक विम्या आत्तापर्यंत त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोचलेला नाही. अध्यक्ष महोदय, तीनशे ब्याऐंशी कोटीची या ठिकाणी मागणी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही केलेली आहे, ती देखील पूर्ण करण्यात येत नाही. अध्यक्ष महोदय, बोलू दिलं पाहिजे. ऊर्जा विभागाबद्दल बोलाय बोलावंसं तर यादी अनुसार जिल्हा वार्षिक योजना, आता जिल्हा वार्षिक योजनेबद्दल बोलू द्या अध्यक्ष महोदय. जिल्हा वार्षिक योजना ही जिल्हा वार्षिक योजना ही त्या ठिकाणी स्थानिक त्या जिल्ह्याचा विषय असतो. लोकल सेल्फ गव्हर्नमेंटचा काही अधिकार आहे. आमच्या पालकमंत्र्यांनी तर नवीनच केलेला आहे आशिष दादा. तिवसा नगर पंचायत म्हणे काँग्रेसची आहे, मी इथं देणार लिहून आणि मग ते काम होणार, असं होऊ शकत नाही. एवढं असंवैधानिक तुम्ही लोक वागू शकत नाही. आमच्या अधिकाराचे पैसे, लोकल सेल्फ गव्हर्नमेंटचा जो अधिकार आहे तो त्या ठिकाणी दिला गेलाच पाहिजे. आणि आमच्या अधिकाराचे पैसे आम्हाला पाणी पुरवठ्याचे असो, आम्हाला नगरपंचायतचे असो, महानगरपालिकेचे असो, आमचे पैसे आम्हाला मिळालेच पाहिजे. आमच्याकडे इलेक्शन झालेले आहेत, आमची बॉडी निवडून आलेली आहेत आणि आम्हाला त्या ठिकाणी पैसे दिले पाहिजे. उद्योग विभागाबद्दल बोलू द्या. Nandgaon Peth M I D C मोठी एम I D C आहे अध्यक्ष महोदय. एक तीन मिनिट मला अजून बोलू द्या, लवकरात लवकर मी विषय मांडते.
एक एक वाजता गिलोटीन आहे.
बाब क्रमांक ब्याण्णव, बाब बाब क्रमांक बोलू द्या अध्यक्ष महोदय.
अनेक सदस्यांना बोलायचे, एक वाजता गिलोटीन आहे.
बाब क्रमांक ब्याण्णव, पृष्ठ क्रमांक एकाहत्तर, रतन इंडिया पॉवर प्लांट या ठिकाणी आहे. ॲशेसमुळे सगळी शेती खराब होते आहे. आम्ही सीईटीपी प्लांट त्या आजूबाजूला जी आहे ती जमीन अधिग्रहण करण्याचे करण्याचा ऑर्डर देखील निघालेली आहे दोन पाच दोन हजार बावीस पासून, पण अजूनपर्यंत ते अधिग्रहण झालेलं नाही. कधी दिल्ली मुंबईत यायला लागतं, कधी त्या ठिकाणी जायला लागतं आणि त्या शेतकऱ्यांनी काय करावं, त्यांच्या शेतामध्ये पाणी जात आहे, एकीकडे ॲश पडते आहे. तुम्हाला म्हटलेलं आहे की अधिग्रहण करा ती शेती, तुम्ही अधिग्रहण करत नाही, कम्पेन्सेशन पण देत नाही. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी हे देखील बोलते. वन विभागाबद्दल थोडंसं बोलेल. चिखलदरा हे मेळघाटमध्ये आहे. स्कायवॉक हा मोठा फार प्रॉमिसिंग प्रोजेक्ट आमच्या चिखलदऱ्याचा त्या ठिकाणी वारंवार आम्ही मांडला, पण केंद्र सरकारने त्या ठिकाणी ते बंद बंद केलेलं आहे. बाब क्रमांक बत्तीस, बा पृष्ठ क्रमांक बावीस मध्ये या ठिकाणी ह्या गोष्टी मांडते अध्यक्ष महोदय. तिवसा नगरपंचायत, नांदगाव पेठ आणि सावरखड नगरपंचायतमध्ये त्या ठिकाणी वन पर्यटन क्षेत्रासाठी आम्ही मागणी केलेली आहे. दर्यापूरमध्ये देखील आम्ही ती मागणी केलेली आहे. मेळघाट, दर्यापूर, तिवसा, नांदगाव पेठ, सावरखेड या ठिकाणी ज्या मागण्या मागच्या वेळेस केलेल्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे.
संपवा, संपवा.
अध्यक्ष महोदय, लास्ट सेंटेन्स बोलते. फॉरेस्ट लँड पोहरा पूर्णाच्या तिथे मोठ्या प्रमाणात मी मागच्या वेळेला देखील सभागृहामध्ये बोलली होती आणि आजही बोलते, काही व्यापारी त्या ठिकाणी बसलेले आहेत, फॉरेस्ट लँडचं अतिक्रमण ते करतायत, तिथं प्लॉटिंग करतायत, देवाच्या नावाने त्या ठिकाणी राजकारण होत आहे आणि देवाच्या नावाने राजकारण करत असताना फॉरेस्ट लँडचं प्लॉटिंग त्या ठिकाणी होत आहे, अतिक्रमण त्या ठिकाणी होत आहे. अध्यक्ष महोदय, आज बाब क्रमांकावर बोलत असताना, पुरवणी मागण्यावर बोलत असताना या ठिकाणी हे गोष्ट जर आपण ऐकली नाही आणि ह्याच्यावर अंमलबजावणी केली नाही तर अनर्थ त्या ठिकाणी होईल आणि अनर्थ टळल्या पाहिजे. अनकॉन्स्टिट्युशनल ज्या गोष्टी आहेत त्या थांबल्या पाहिजे, कॉन्स्टिट्युशनल गो गोष्टी झाल्या पाहिजे. आमच्या मेळघाटची टंचाई त्या ठिकाणी त्याला पुरवठा झाला पाहिजे पाण्याचा. अध्यक्ष महोदय, एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद.